तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज आपण भिंतीच्या साहाय्याने दोन एक्सरसाइज बघणार आहोत. खूप सिंपल अशी एक्सरसाइज आहे आणि या दोन एक्सरसाइजने आपल्या फुल बॉडीचं जे वेट लॉस आहे ते होणार आहे. परत आपली बॉडी बॉडी जी आहे ती टोन शेपमध्ये येणार आहे आणि ज्यांचा गुडघ्यांचा त्रास होतो त्यांना ते सुद्धा आरामात ही एक्सरसाइज करू शकतील, कुठलाही त्रास नाही. वीस वर्षापासून ते साठ सत्तर वर्षापर्यंत तुम्ही आरामात ही एक्सरसाइज करू शकसाल. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात आधी आपल्याला एक भिंत बघायची, जिथं आपण कम्फर्टेबल राहू अशी एक भिंत बघायची. त्या भिंतीच्या सहाय्याने आपल्याला दोन एक्सरसाइज करायचे आहेत. तर सेम पोझिशन, भिंतीकडे आपलं तोंड आलं पाहिजे, सेम तसं उभं राहायचं आणि दोन हात ठेवायचे आपले स्ट्रेट असे ठेवायचे आहेत. आणि हो, एक्सरसाइज करायच्या आधी आपल्याला वॉर्मअप करावंच लागते. ती एक्सरसाइज इझी असो हार्ड असो, कुठलीही एक्सरसाइज असली तरी पण आपल्याला वॉर्म हे खूप वॉर्मअप करणं हे खूप मस्ट आहे. तर मी केलेलं आहे, तुम्ही पण एक्सरसाइज करायच्या आधी वॉर्मअप करू शकता. ते वॉर्मअप कसं करायचं हे याच्या आधी पण मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ चेक करू शकता. तर मी आता वॉर्मअप वगैरे काही करत नाही, डायरेक्ट करणार आहे एक्सरसाइजला सुरुवात. तर सर्वात आधी आपल्याला असे हात ठेवायचे. असे हात ठेवल्यानंतर थोडासा भिंतीपासनं तर थोडंसं लांब आपल्याला उभं राहायचं. साधारण जी जे स्टाईल असतात ना, एक दोन स्टाईल असे मागं राहून आपल्याला असं उभं राहायचं आणि राहिल्यानंतर पायाचं पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आणि पायामध्ये अंतर ठेवल्यानंतर हात असे स्ट्रेट ठेवायचे. हात स्ट्रेट ठेवल्यानंतर एक हात आहे ना, एक हात आपल्या छातीला लावायचा, परत दुसरा हात असा आपल्या छातीला लावायचा. हे आपल्याला करायचं चाळीस वेळा. मी तुम्हाला दहा वेळा करून दाखवते, तुम्ही चाळीसचा एक सेट करू शकता. हळूहळू पन्नासचा शंभरचा करू शकता, पण आरामात मला असं वाटतं तुम्ही दोन सेट करू शकता. म्हणजे चाळीसचा एक सेट तर ऐंशीचे असे तुम्ही दोन सेट करू शकता. तर चला मी करून दाखवते आधी तुम्हाला. One two three four five six seven eight nine ten. खूप इझी आहेत. मी टेन वेळा दहा वेळा करून दाखवले आहेत, तुम्ही चाळीस वेळा करू शकता. तर असे आपल्याला करायचे दोन सेट, तर ऐंशी वेळा तुम्ही करू शकता. आणि सेम वन टू, म्हणजे हे जो हात आहे ना आपला तो छातीला लावायचा, दुसरा हात परत छातीला लावायचा. असं करता करता आपल्याला चाळीसचा एक सेट करायचा. ठीक आहे, ही झाली एक एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज पण सेम आहे, सेम आपल्याला तसंच उभं राहायचं, पण ते हाताचं न करता आपल्याला पायाचं करायचं आहे. बघा फुल पूर्ण आपल्या हातापासून तर पायापर्यंत या एक्सरसाइजने आपल्या जे बॉडीचं वेट आहे वेट लॉस होणार आहे. तर असं ठेवल्यानंतर परत पाय आपल्याला काय करायचं, हा पाय आपल्याला भिंतीला लावायचा आहे. बघा वन टू. आणि ज्यांचे गुडघे दुखतात तर ते जास्त वरती त्यांचा पाय नाही गेला तरी चालते, जिथपर्यंत तुम्ही जाता तिथपर्यंत गेला तरी चालेल. बघा आता सपोज एखाद्याचा गुडघे दुखतात, त्यांचा ते त्यांचा सॉरी त्यांचा पाय एकदम वरती नाही जात, मग त्यांनी सुरुवात हळूहळू पासनं करायची. बघा वन टू. ज्यांचा गुडघा दुखते त्यांच्यासाठी सांगते मी, आणि ज्यांना काहीही त्रास नाही त्यांनी वरती घ्यायचा आपला पाय. बघा असा one two three four five six seven eight nine ten. ठीक आहे. आणि हा करायचा आपला ट्वेंटी फायचा एक सेट. तुम्ही दोन सेट करू शकता आणि हळूहळू जसं तुम्हाला सवय होईल तशी तुम्ही तीन चार असे वाढवू शकता. ठीक आहे. हे झालं दोन एक्सरसाइज. आणि तिसरी एक्सरसाइज बघायची आपल्याला, खूप इझी आहे, आरामात कोणीही करू शकते. दोन झाल्या. तिसरी एक्सरसाइज करायची असेल तर हा आपल्याला काय करायचं, हात लावायचा असा भिंतीला आणि लावल्यानंतर पाय जो आहे ना बघा, पाय असा समोर घ्यायचा, परत मागे घ्यायचा, समोर घ्यायचा, मागे घ्यायचा. ठीक आहे. हे करायचं आपल्याला वीस वेळा. बघा one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. ठीक आहे. हा ट्वेंटीचा एक सेट करायचा. परत सेम या पायाचं सुद्धा वन, हा स्ट्रेट ठेवायचा बघा, one two three four five six seven eight nine ten. ठीक आहे. मी टेन वेळा करवलं, तुम्ही ट्वेंटी वेळा करू शकता. ठीक आहे. पहिल्या एक्सरसाइजचा आपल्याला चाळीसचा एक सेट करायचा आहे, तुम्ही ते तुम्ही दोन करू शकता. दुसऱ्या एक्सरसाइजचा ट्वेंटी फायचा एक सेट करायचा आहे, ते सुद्धा तुम्ही दोन करू शकता. आणि पायाचा थोडासा हार्ड जात असेल बघा, लगेच दम वगैरे लागतो, तर हा आपल्याला ट्वेंटी करायचा आहे. ठीक आहे. या झाल्या तीन एक्सरसाइज. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.